आई ग.
का ग, काय झालं तुला? डोक्याला बांधल्यास, काय झाले?
काय हो, डोकं लय दुखायला आले, सकाळपासून दुखायला आले बघा, काय कळण झाले मला.
कधीपासून दुखायला लागले? काय औषध बिषध काय घेतलेस का नाही?
नाही, औषध काय घेतलं, झंडूबाम जरा लावून डोक्याला बांधले बघा.
बर.
काय कळण झाले हो, लय दुखायला डोकं.
थांब, मी डॉक्टरला फोन लावतो आणि गोळ्या घेतो त्यांच्याकडनं मागून.
आणा जाऊ, आणा जाऊ, गोळ्या आणा जाऊ.
हा?
हम्म.
हा, आलोच.
हॅलो.
Hello doctor madam.
हा, बोला.
अहो, माझ्या बायकोचं दुपारपासून डोकं लय दुखाले, जरा एखादं औषध सांगा की, मेडिकल मधलं घेऊन येतो. लय वेळा लागले हो ते.
त्यांना तात्पुरतं डोकं दुखायचं बंद होते का कायमचंच डोकं दुखायचं बंद होते?
अहो, कायमच बंद व्हायचं द्या की, सारखंच डोकं दुखतंय म्हणत्या.
हे बघा, मी कायमचं डोकं दुखायचं औषध देईन तुम्हाला, पण त्यात रिस्क आहे हा, आणि त्यांच्या जीवावर पण बेतू शकते.
काय जीवावर बितू शकते?
शाबास बेटा.
खत्म, बाय बाय.
मग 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 तेच द्या औषध, तेच औषध द्या. बरं झालं, तिच्या पण डोक्याचं ते दुखणं गेलं आणि माझ्या पण डोक्याचा ताप गेला. बरं झालं. हे भगवान, तुमने मेरी सुन ली.
करेगा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
खत्म, बाय बाय, टाटा.